राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष खासदार माननीय श्री सुनीलजी तटकरे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अशोक भोपतराव, कार्याध्यक्ष, रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष खासदार माननीय श्री सुनीलजी तटकरे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अमर शंकर माणकवळे, खालापूर तालुका युवक अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. महावितरणचा उपकार्यकारी अभियंता संजय जाधव अँटी करप्शनच्या जाळ्यात. तक्रारदाराच्या मालकीच्या जागेमधून महावितरणच्या उच्च दाबाच्या वाहिन्या गेल्या असून या वाहिन्या स्थलांतरित करण्यासाठी तसेच कामाचा तांत्रिक परवाना देण्यासाठी पेण येथील महावितरण कार्यालयातील उपकार्यकारी अभियंता संजय जाधव याने केलेली 5,000च्या लाचेची रक्कम स्वीकारताना त्याला लाचलुचपत विभागाने अटक केली आहे. तक्रारदारांनी 7 जुलै रोजी अँटी करप्शन ब्युरोच्या नवी मुंबई कार्यालयात तक्रार दिली होती. नवी मुंबई लाचलुचपत विभागाने रचलेल्या सापळ्यात 5,000ची लाच घेताना पेण येथील सर्कल कार्यालयात उपकार्यकारी अभियंता संजय जाधव याला रंगेहात पकडून ताब्यात घेण्यात आले असून त्याच्याविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.